नमस्ते मंडळी, मी आहे वैशाली चव्हाण. आमच्या Jalan Mega Mart मध्ये तुमचं स्वागत करते. Jalan Mega Mart मध्ये काय काय मिळते मित्रांनो, फक्त फॅक्टरी प्राइस मध्ये साडीपासून तर फॉल पर्यंत हर एक गोष्ट मिळते Jalan Mega Mart मध्ये. तर आता रक्षाबंधन येत आहे मित्रांनो, तर काहीतरी वेगळं कलेक्शन खरेदी करा आणि आपलं दुकान लवकरात लवकर स्टार्ट करा. एकदम मिनिमम दहा हजारात तुम्ही आपला business स्टार्ट करू शकता. त्याच्यात तुम्ही कुर्ती ठेवू शकता, त्याच्यात सूट ठेवू शकता, त्याच्यात साडी वगैरे, म्हणजे तुमचा एरिया जसा असेल त्या पद्धतीने तुम्ही आपल्या दुकानात माल ठेवू शकता. प्रत्येक प्रोडक्शन एकदम होलसेल प्राइसमध्ये मिळणार आहे मित्रांनो. तुम्ही तुमच्यासाठी घेऊन आली कुर्तीचं कलेक्शन. कुर्ती अशी एक गोष्ट आहे की प्रत्येक लेडीजला आवडते. पहिलं कलेक्शन मी तुम्हाला दाखवून देते, हे खूप सुंदर आहे, रिवोन मटेरियल मध्ये येत आहे. प्रिंटची गोष्ट करू मित्रांनो, तर याच्यात तुम्हाला बांधणी प्रिंट मिळते आणि सिंगल पीस साठी कॉल प्लीज करू नका, कारण सेट टू सेट तुम्हाला पर्चेसिंग करावं लागतं. मिनिमम फक्त दहा हजाराचं बजेट असतं, तर त्याच्यात तुम्ही सगळ्या व्हरायटीज ठेवू शकता. तर बघू शकता याच्यावर नेक पॅटर्न किती सुंदर दिले, धाग्याचं वर्क प्रॉपर केले गेलं आहे आणि त्याच्यात तुम्हाला सिक्वेन्सचं काम मिळतं. तर तुम्ही पॅन्टची गोष्ट करू मित्रांनो, तर या पद्धतीने तुम्हाला सिंपल वर पॅन्ट मिळते. त्याच्यावर लाइनिंग खूप सुंदर केले गेले आहेत, व्हाईट याच्यात प्रिंटिंग मिळते. आणि ओढणीची गोष्ट करू तर ओढणी पण तुम्हाला मल्टी कलर चार्टमध्ये मस्त एकदम छान सुंदर अशी मिळणार आहे. लेंथची गोष्ट करू मित्रांनो, तर लेंथ पण तुम्हाला प्रॉपर व्यवस्थित येणार आहे. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित येते, म्हणजे लेंथ पण व्यवस्थित दुपट्ट्याची येते, म्हणजे कशातच तुम्हाला कॉम्प्रोमाइज करण्याची गरज पडत नाही. तुम्हाला टू पीस पाहिजे, कुर्ती पाहिजे, कुर्ती दुपट्टा पाहिजे, असं स्कर्ट पाहिजे, अशा व्हरायटीज तुम्ही तुमच्या दुकानात ठेवू शकता. हे प्युअर कॉटन मध्ये येत आहे, प्रिंटेड येणार आहे मित्रांनो. तुम्हाला स्ट्रेट कुर्ती पाहिजे या मग नायरा कट पाहिजे, नाहीतर मग अम्ब्रेला पॅन्ट, अम्ब्रेला कुर्ती पाहिजे, म्हणजे प्रत्येक व्हरायटीज मिळणार आहे तुम्हाला. याच्यात तुम्हाला ऑल ओव्हर कॉटनचं मटेरियल सगळं मिळणार आहे. पॅन्ट पासून दुपट्ट्यापर्यंत कॉटनचंच मटेरियल येणार आहे. प्रिंटेड दुपट्टा बघू शकता, अगदी सुंदर आहे. लेंथ पण याची पण प्रॉपर दिली गेली आहे. कुर्तीची सेटची गोष्ट करू मित्रांनो, त्याच्यात तुम्हाला सेट चार पीस, सहा पीस, आठ पीस कंपल्सरी घ्यावे लागतात, कारण की तुमच्याकडे कलर ऑप्शन पाहिजे. कारण कस्टमरला लेडीज लोक खूप म्हणजे आपल्याला खूप कन्फ्युज करतात, हा कलर नको तो नको. तर मित्रांनो तुम्ही आपल्या कले आपल्याकडे कलर चार्ट पण ठेवू शकतात, कारण की तुम्ही कलर ऑप्शन त्यांच्यासमोर ठेवू शकता. ब्ल्यू नाही आवडला तर तुम्ही रेड दाखवू शकता, रेड नाही आवडला तर ग्रीन दाखवू शकता. म्हणजे तुमच्याकडे कलर ऑप्शन असतं ना, आपलं कस्टमर रिपीट रिटर्न नाही जात, त्याच्यासाठी तुम्ही कलर ऑप्शन ठेवू शकता.
हे कलेक्शन मी तुम्हाला दाखवते. नायरा पॅटर्नमध्ये खूप ट्रेंडिंग चालू मित्रांनो, बघू शकता अगदी. आणि साईजची गोष्ट करू तर प्रत्येक साईज तुम्हाला मिळणार आहे. एम पासून तर ट्रिपल एक्सेल, फोर एक्सेल पर्यंत साईज मिळून जाते मित्रांनो. तर जसे तुम्ही हे तुम्हाला डबल एक्सेलची साईज आता अवेलेबल दाखवते, बघू शकता. याच्यावर पूर्ण धाग्याचं वर्क केलेलं आहे, एकदम सिम्पल सोबर आहे आणि अगदी सुंदर. साईडला पण तुम्हाला खूप सुंदर असे नॉट दिले गेलेले असतात. स्लीवची गोष्ट करू तर तुम्हाला थ्री फोर स्लीव्ह पाहिजे, लॉंग स्लीव्ह पाहिजे, विदाऊट स्लीव्ह पाहिजे तर त्या पण कुर्ती तुम्हाला मिळून जातील. अगदी सुंदर आहे. असं दुपट्ट्याची गोष्ट करू मित्रांनो तर याच्यावर पूर्ण जरीचं काम केलं गेलं आहे, बघू शकता. व्हाईट आणि ग्रीन कॉम्बिनेशनच्या हिशोबाने दुपट्टा दिला गेला आहे. पॅन्ट तुम्हाला पटियाला पाहिजे, स्ट्रेट पॅन्ट पाहिजे, प्लाझो पाहिजे, कसं म्हणजे तुम्ही रिक्वायरमेंट काय पद्धतीने असणार आहे तुमच्या कस्टमराची तर तुम्ही आम्हाला नक्की सांगा, कारण त्या पद्धतीने तुम्हाला सेल्समॅन प्रॉपर गाईड करतं. म्हणजे तुमचं कस्टमरला सॅटिस्फाईड झालं पाहिजे. तुम्ही आमच्याकडून सॅटिस्फाईड झाले म्हणजे तुमचं कस्टमर सॅटिस्फाईड होईल. तुम्ही हे बघू शकता, खूप सुंदर हेवी कुर्ती आणली तुमच्यासाठी, अगदी सुंदर आहे मित्रांनो. फॉईल प्रिंटवर आणि नेकची गोष्ट करू तर बघू शकता पूर्ण धाग्याचं वर्क केलं गेलं आहे नेकवर आणि स्लीव्ज पण अगदी सुंदर आहे. फुल स्लीव्ज मध्ये येणार आहे, पूर्ण फॉईल प्रिंट दोघं साईडला येणार आहे, ऑल ओव्हर तुम्हाला मिळतं. घेरा हे बघू शकता, घेर पण अगदी व्यवस्थित येणार आहे. साईज पण तुम्हाला व्यवस्थित मिळते, L X L double X L. एका बंचमध्ये काही कुर्तींचा सेट एका बंचमध्ये सेम साईज येते, काहींमध्ये मिक्स साईज येते, काहींमध्ये सेम प्रिंट असेल, कलर चार्ट वेगळे असतात. जसं तुम्हाला एक सॅम्पल दाखवते, तुम्ही हे बघू शकता. या सेटमध्ये तुम्हाला एकच साईज मिळणार आहे, फक्त कलर चार्ट वेगळे येतील, डिझाईन्स एकच असणार आहे मित्रांनो. लाईट डार्क असे शेड तुम्हाला मिळून जातील. म्हणजे प्रत्येक शेड सेट प्रत्येकाच्या वेगवेगळा सेटअप केलेला असतं, त्या पद्धतीने मिळतं. तुम्ही बघू शकता हे प्युअर कॉटनमध्ये नायरा पॅटर्न येणार आहे, खूप सुंदर आहे. याच्यावर पण छानपैकी नेकवर काम केले गेले आहे. अगदी सुंदर सुंदर कलेक्शन आहे मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त तुम्ही जसं साडी पण ठेवू शकता, साडी झालं, परत लेहंगा झाला, या फिर लेगीज झाली, सूट झालं. म्हणजे फक्त लेडीजचं कलेक्शन नव्हे तर याच्या व्यतिरिक्त मेन्सचं पण कलेक्शन आहे, किड्सचं कलेक्शन आहे, टॉवेल आहे, बेडशीट आहे. म्हणजे सगळ्या व्हरायटीज तुम्ही आपल्या शॉपमध्ये ठेवू शकता, कारण की तुमचा कस्टमर रिटर्न अजिबात जाणार नाही. त्यांना असं वाटेल की खूप कलेक्शन आहे यांच्या दुकानात, तर काही ना काही खरेदी करून तर जाणारच कस्टमर. तर आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं नका विसरू की पुढचा व्हिडिओ तुम्हाला कुठला पाहिजे. भेटूया नेक्स्ट.